Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील भैरेवाडी खिंडीच्या वळणावर ठेकेदारानं रस्त्यावर स्पीड ब्रेकर बसवलाय. त्यामुळे या मार्गावर अपघाताची संख्या वाढली आहे. विशेषतः या स्पीड ब्रेकरवर आदळून दुचाकींचे वारंवार अपघात होत आहेत. महामार्गावर स्पीड ब्रेकर नसावेत असे संकेत असतानाही त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी वाहनधारकातून होतीये. शाहूवाडी तालुक्यातील भैरेवाडी खिंडीजवळ अरुंद वळण आहे. त्या ठिकाणी पंधरा दिवसांपूर्वी चाळीस फूट खोल दरीत ट्रक पडून चालकाला आपला प्राण गमवावा लागलाय. दोन दिवसांपूर्वी गोगवे इथल्या दुचाकीस्वाराचा स्पीड ब्रेकरवर आदळून अपघात झाला. त्यामध्ये सुनीता सुभाष चावरे ही महिला गंभीर जखमी झाली आहे. वास्तविक हे अरुंद वळण दुरुस्त करून रस्ता वाहतुकीसाठी सुलभ करण्याची गरज होती. याबाबत ठेकेदाराला महामार्ग अधिकाऱ्यांनी सूचना दिली असतानाही संबंधित ठेकेदारानं हे वळण तसंच ठेवलंय आणि दोन्ही बाजूला मोठमोठे स्पीड ब्रेकर बसवल्यामुळं वाहनधारकांना रात्रीच्या वेळी ते स्पीड ब्रेकर दिसत नाहीत. त्यामुळं वेगानं आलेल्या वाहनधारकांना अचानक ब्रेक लावावा लागतोय. त्यातून या वळणावर वारंवार अपघात होत आहेत. महामार्गावर स्पीड ब्रेकर बसवले जाऊ नयेत असा नियम असतानाही भैरेवाडी खिंडीच्या वळणावर स्पीड ब्रेकर निर्माण करून ठेकेदारानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियमांना धाब्यावर बसवलंय. त्यामुळे या धोकादायक वळणावरील स्पीड ब्रेकर तातडीनं काढून या वळणाची दुरुस्ती करावी अशी मागणी वाहनधारक करतायत.